और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
दोन मित्रांबरोबर पाया सूप प्यायला गेलेल्या तरुणाच्या डोक्यात सराईत गुंडाने पेवर बॉ ब्लॉक मारून त्याला जीवेठार मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. उल्हासनगर कॅम्प पाच मधील सह्याद्री नगरमध्ये ललित मेहरा हा तरुण कुटुंबासह राहतो. ललित हा त्याचा मित्र संतोष तामलकर आणि रवींद्र करोतिया यांच्याबरोबर मुकेश वाईन शॉप समोर असलेल्या पाया सूपचे हातगाडीजवळ सूप पिण्यासाठी गेला होता. त्यावेळी डॉक्टर आंबेडकर नगरमध्ये राहणारा सराईत गुंड सोहम गणेश तेजी हा चार ते पाच सहकाऱ्यांबरोबर आला. सोहमने ललितला तू इधर क्यू खडा है असं बोलून हाताचे चापटीने मारहाण केली. सोहमच्या मित्रांनी इनको आज छोडणे का नाही असं म्हणून जीवेठार मारण्याच्या उद्देशाने दारूची बाटली, सिमेंटचा पेवर ब्लॉक व कोणते तरी धारदार शस्त्राने डोक्यात, पाठीत व हातावर मारून गंभीर दुखापत केली. या मारहाणीत ललित याच्या डोक्याला पेवर ब्लॉक लागल्यामुळे गंभीर दुखापत झाल्यानं प्रथम मध्यवर्ती आणि त्यानंतर उपचारासाठी मुंबईच्या रुग्णालयात हलवण्यात आलंय. या प्रकरणी हिललाईन पोलीस ठाण्यात सोहम तेजी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.